नमस्ते, मी स्नेहल गरपणकर. एस पी नाईन मराठीमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. तर पाहुयात आजची ब्रेकिंग न्यूज. स्वराज्याचे संस्थापक व पराक्रम, शौर्य आणि नेतृत्वाचे अद्वितीय प्रतीक Chhatrapati Shivaji Maharaj यांच्या जयंतीनिमित्त गुरुवार दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी आळवे गावात शिवजयंती सोहळा अत्यंत उत्साहात, नवचैतन्य आणि जल्लोषाच्या वातावरणात साजरा करण्यात आला. हा सोहळा केवळ उत्साहापुरता मर्यादित नसून शौर्याचे प्रतीक, स्वाभिमानाचा जागर, देशभक्तीची भावना आणि तरुणाईचा जोश याचे सजीव दर्शन घडवणारा ठरला. तर पाहुयात आजची सविस्तर बातमी.
सकाळी गावात महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. ढोल ताशांच्या गजरात आणि जय भवानी जय शिवाजी या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. ग्रामस्थ, महिला वर्ग, ज्येष्ठ नागरिक तसेच तरुणाई मोठ्या संख्येने उपस्थित होती. यावेळी जय महाराष्ट्र तरुण मंडळाच्या वतीने सामाजिक बांधिलकी जपत रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात तब्बल सत्तेचाळीस रक्तदात्यांनी स्वइच्छेने रक्तदान करून रक्तदान हेच श्रेष्ठदान हा संदेश प्रत्यक्ष कृतीतून दिला. युवकांच्या या उपक्रमाचे सर्व स्तरावरून कौतुक करण्यात आले. अनेक प्रथमच रक्तदान करणाऱ्या युवकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. खडी येथील श्री भैरवनाथ देवालयात शिवजयंतीचे औचित्य साधून सर्व ग्रामस्थांच्या सहकार्याने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. महाप्रसादाचा लाभ शेकडो भाविकांनी घेतला. ग्रामस्थांनी स्वयंस्फूर्तीने सहभाग घेत हा सोहळा यशस्वी केला. सायंकाळी ग्रामपंचायत पटांगणात विशेषतः महिला वर्गांसाठी नाईट कट्टा ग्रुप आयोजित होम मिनिस्टर हा विशेष मनोरंजनात्मक कार्यक्रम पार पडला. उत्कृष्ट आणि विविध पुरस्कार प्राप्त निवेदक श्री राहुल कदम सर यांच्या प्रभावी सूत्रसंचलनामुळे कार्यक्रमात रंगत आली. महिलांनी विविध खेळ, स्पर्धा आणि उपक्रमात उत्साहाने सहभाग नोंदवला. हास्यकल्लोळ, टाळ्यांचा कडकडाट आणि आनंदात उत्साहात अशा वातावरणात कार्यक्रम रंगला. या संपूर्ण सोहळ्यामुळे आळवे गावात शिवभक्तांचा जागर झाला असून सामाजिक ऐक्य, बंधुता आणि प्रेरणेचा संदेश सर्वदूर पोहोचला. ग्रामस्थांच्या एकोप्यामुळे शिवजयंती उत्सव भव्य आणि संस्मरणीय ठरला.
या आणि अशाच बातम्यांसाठी पाहत रहा S P nine Marathi. Your time, your news. धन्यवाद.